नमस्कार सर्वांना. mirgenchi vatratika aani kavita या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज सादर करणार आहे एक कविता म्हणा की वात्रटिका म्हणा, परंतु सध्या ज्येष्ठांना ज्या अडचणी येत आहेत नवीन युगाच्या, नवीन जमानाच्या, त्याच्यावरही काही ज्येष्ठांनी मात केलेली आहे, परंतु काहींना अजूनही खरंच अडचणी येत आहेत. हा विषय मी आजचा निवडलेला आहे आणि खरोखरच प्रत्येक गोष्ट इथं ऑनलाईन झाली आहे. पूर्वी पैसे देऊन आपण काही खरेदी करायचो, आता पैसा देणाराजवळही नाही आणि घेणाराजवळही नाही, पेमेंट ऑनलाईन करावं लागायला. ऑफलाईन काही राहिलंच नाही. बुकिंग STची असो, रेल्वेची असो, विमानाची असो, ऑनलाईन करावं लागायली. देवाचं दर्शन ऑनलाईन झालं आहे, खरेदी विक्री ऑनलाईन झाली आहे, सगळंच ऑनलाईन झालं आहे, ऑफलाईन काही राहिलं नाही. मी तर म्हणतो याच्या पुढं जाऊन की आता सगळीकडं आधार कार्ड लागायले, पॅन कार्ड लागायले, कृषी कार्ड लागायले, क्रेडिट कार्ड लागायले, मतदान कार्ड लागायले, काय सगळे कार्डच झाले. ते काय गळ्यात घालून हिंडाव का काय करावं? एखादं कार्ड जर घरी विसरलं, पुन्हा ATM card आहेच, पुन्हा ते वेगवेगळ्या बँकेचे 2-2 4-4 ATM card, OTPनं माणूस परेशान झालं आहे. तर ही जुनी पिढी, नवी पिढी तरबेज आहे त्याच्यामध्ये, त्याच्यात वाद नाही, परंतु जुनी पिढी मात्र परेशान झाली आणि कुठंही कधी का कोणतं कार्ड मागतील ते सांगता येत नाही. मी तर असं म्हणतो की पुढं चालून असं होऊ नये की स्वर्गात गेल्यावर सुद्धा आधार आणलंय का म्हणून ते विचारतील आणि नसलं तर खाली पाठवतील, तुम्ही पटकन जाऊन घेऊन या बरं आधार कार्ड. <laughs> असंही होऊ शकतं काही दिवसानं. तर याच्यामुळं ज्येष्ठांची जी परेशानी व्हायली, तर ते अनुभवाचे बोल मी आज तुम्हाला सांगणार आहे. ऐकूया आपण मन ऑनलाईन शरीर ऑफलाईन असं त्या कवितेचं नाव आहे. मन ऑनलाईन आणि शरीर ऑफलाईन. नवीन नवीन तंत्रज्ञान ज्येष्ठांना सगळं लक्षात धरावं वाटतं. नवीन नवीन तंत्रज्ञान ज्येष्ठांना सगळं लक्षात धरावं वाटतं आणि नव्या पिढीसारखंच त्यांनाही सगळं ऑनलाईन करावं वाटतं. अहो कोणाला वाटतं ना आपण हुशार व्हावं म्हणून, नव्या पिढीसारखंच त्यांनाही सगळं ऑनलाईन करावं वाटतं. ऑनलाईन बुकिंग करताना तर खूपच दमछाक होते बाबा. ऑनलाईन बुकिंग करताना तर खूपच दमछाक होते बाबा आणि मोबाईलमधली बाई म्हणते मराठीसाठी एक दाबा. <laughs> बरोबर आहे का नाही? ऑनलाईन बुकिंग करताना तर खूप दमछाक होते बाबा आणि मोबाईलमधली बाई म्हणते मराठीसाठी एक दाबा.
वाढत्या वयात राहत नाही आपल्या बोटावर आपला ताबा. आणि एक दाबेपर्यंत लगेच ती म्हणते हिंदीसाठी दोन दाबा. आता एक दाबूही देत नाही ती, इतकाच वेळ देते 4 सेकंदाचा की ते संपलं की म्हणते हिंदीसाठी एक दाबा. ठीक आहे बाबा, आता हिंदी का होईना. डोळे बारीक करून पुन्हा दोन दाबायला बघावा स्क्रीन. डोळे बारीक करून पुन्हा दोन दाबायला बघावा स्क्रीन. थोडाही वेळ न देता ती म्हणते इंग्रजीसाठी दाबा 3. ते हिंदीचंही निघून गेलं, मग इंग्रजी पुन्हा कोणाला बोंबलायला कळायला लागलंय. थरथरत्या हाताने नेमकं तेव्हा काहीच दाबता येत नाही. हे सगळं ज्येष्ठांचे हाल येत आहे. थरथरत्या हातानं मग तेव्हा काहीच दाबता येत नाही आणि वेळ निघून गेली की ती बाई पुन्हा बुकिंग घेत नाही. ठराविक वेळ असतो त्यांना, काय तुमचं एकट्याचंच बुकिंग आहे का? रांग लागलेली असती तिथं, व्हा बाजूला म्हणते. कोणत्या वेळी कोणतं दाबायचं सांगा कसं लक्षात धरा. अहो त्याची मर्यादा आहे, त्याला थोडा टाईम लागतो, हालचाली मंद झालेल्या असतात वाढत्या वयामध्ये. मग कोणत्या वेळी कोणतं दाबायचं सांगा कसं लक्षात धरा. आणि शेवटी ती बाई म्हणते वेळ संपली, तुम्ही पुन्हा प्रयत्न करा. आहे का? पहिले प्रयत्न गेले वाया. कोणत्या वेळी कोणतं दाबायचं सांगा कसं लक्षात धरा. आणि शेवटी ती म्हणते वेळ संपली, तुम्ही पुन्हा प्रयत्न करा. ठराविक वेळेत सगळी इंग्लिश माहिती भरता येत नाही. <clears throat> ठराविक वेळेत सगळी इंग्लिश माहिती भरता येत नाही आणि नेमकं पाहिजे त्या जागी स्क्रीनला टच करता येत नाही. आपली हालचाल 2G आणि जमाना 5Gचा आलाय, बरोबर आहे की नाही? आपली हालचाल झाली 2Gची आणि जमाना 5Gचा आलाय. खिशात कोणाच्या काहीच नाही, व्यवहार गुगल पेचा झालाय. गुगल पे असू की फोन पे असू. नेट गेल्यावर बॅलन्स असूनही नाही म्हणायचे दिवस आलेत. नेट गेलं एकदा की परस्वाधीन झालंय, कोणाच्या काही स्वाधीनच नाही. नेट गेल्यावर बॅलन्स असून सुद्धा नाही म्हणायचे दिवस आलेत. आणि लाखो रुपये ज्यांच्या जवळ आहेत नेमके तेच कॅशलेस झालेत. सगळं कॅशलेस, दमडा नाही कोणाजवळ. नेट गेल्यावर बॅलन्स असूनही नाही म्हणायचे दिवस आलेत आणि लाखो रुपये त्यांच्या जवळ आहेत, नेमके तेच कॅशलेस झालेत. आणि कल्पना तर अशी म्हणतात की ते ऑनलाईन पेमेंट झालं की ह्यानं इकडून बॅलन्स पाठवायचं, त्याचं तिकडं फुगतं आलं, झालं का झालं, आलं, पैसा कुठं दिसत ना, सगळं ह्याचं इकडून रिकामं त्याचं तिकडं भरलेलं, सगळा काल्पनिक मामला झालाय सगळा. <laughs> आणि ती आमच्या ज्येष्ठांच्या पिढीला अडचण यायली. जाऊ द्या, आपलं पहिलंच बरं आहे. आम्हाला काय वाटतं, जाऊ द्या आपलं पहिलंच बरं आहे, आपण ऑफलाईनच वागावं. जाऊ द्या आपलं पहिलंच बरं आहे, आपण ऑफलाईनच वागावं आणि म्हातारपणात उगीच कशाला ऑनलाईनच्या नादी लागावं, आहे का नाही? आपलं फाउंडेशन हालायला लागलं आहे, आपलं शरीर साथ देत नाही, वय वाढलेलं आहे, बरोबर तो आकडा दिसत नाही, दिसला तर दाबायचा कळत नाही, दाबला तर वेळ निघून जाते, नकोच त्या भानगडी. <laughs> म्हणून मी आजचा हा विषय असा निवडला होता. नक्कीच आपल्याला आवडला असेल असं मला वाटतं. तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणाला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.